नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल काही दिवसांवरतीच आता येऊन ठेपलेले आहेत आणि अशातच सर्वच राजकीय पक्षांचे आणि लोकसभा उमेदवारांचे आता या ठिकाणी धाकधूक वाढली आहे. विशेष म्हणजे महायुतीच्या उमेदवारांची निवड चुकली आणि महायुतीची धाकधूक वाढली आहे असं चित्र निर्माण झालंय. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर विदर्भ असेल किंवा मराठवाडा या ठिकाणी मात्र गणित महायुतीचं बिघडताना आपल्याला बघायला मिळू शकतं. त्याला नेमकी काय कारणं आहेत आणि कशा पद्धतीनं ही गणितं बिघडू शकतात यावरतीच आपण चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे आतापर्यंत आपण जर बघितलं असेल तर महायुती असेल किंवा भाजप असेल, भाजप आणि शिंदे या दोघांनीही उमेदवारांची ज्यावेळी निवड केली त्यावेळी मात्र काही नवीन चेहऱ्यांना संधी देणं अतिशय गरजेचं होतं. त्या ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली नाही आणि जी काही आधीची उमेदवार होती, जी काही आधीची खासदार होती त्यांनाच नव्यानं उमेदवारी देण्याचं काम या ठिकाणी महायुतीकडून करण्यात आलं. त्यांच्यावरती मतदार मोठ्या प्रमाणात नाराज होते. त्याचा फटका नेमकी कसा बसणार आहे आजच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर अजित पवार देखील नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. 4 जून नंतर जेव्हा निकाल पार पडतील आणि त्यानंतर मात्र महायुतीमध्ये कुठेतरी बिघाडी होणार असं देखील सांगितलं जात आहे. नेमकी काय आहे संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत जरूर बघा. विशेष म्हणजे 45 प्लसचा नारा महायुतीनं महाराष्ट्रामध्ये दिलेला होता आणि अशातच आपण जर बघितलं असेल तर प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू झालेली होती आणि सर्वच महायुतीतील घटक पक्ष हे जोरदार कामाला देखील लागलेले होते. काही ठिकाणी मात्र आपल्या पक्षाला किंवा आपल्या पक्षातील उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज असलेल्या कार्यकर्त्यांनी काही ठिकाणी कामं केले नाही, याचा देखील फटका महायुतीला बसताना आपल्याला बघायला मिळणार आहे. 8 ते 10 जागेंवरती उमेदवारांची जी निवड आहे ती चुकलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता महायुतीची जी धाकधूक आहे ती वाढताना आपल्याला बघायला मिळते आणि याचा थेट फायदा जो आहे तो महाविकास आघाडीला होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे जे काही 45 प्लसची आपण या ठिकाणी नारा दिलेला होता हा नारा आता कुठेतरी चुकताना बघायला मिळत आहे आणि त्यामुळेच राज्यामध्ये महाविकास आघाडीचं जे पारडं आहे ते जड भरताना आपल्याला बघायला मिळतं आणि महायुतीतील नेत्यांमध्ये आता धुसफूस सुरू झालेली आहे. एकच चर्चा रंगताना आपल्याला बघायला मिळते. काही दिवसांपूर्वी आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी भाजपच्या नेत्यांनी थेट शिंदे गटातील नेत्यांवरती आरोप केलेले होते. त्यामध्ये गजानन कीर्तिकर यांच्यावरती गंभीर आरोप करण्यात आलेले होते की त्यांनी त्यांच्या मुलाला मदत केली आहे, त्यांच्या मुलाला महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आलेली होती. अशात महाविकास आघाडी जे जे उमेदवार आहेत त्यांचे पारडे जड भरताना बघायला मिळत आहे आणि त्यामुळेच कुठेतरी महायुतीतील जे नेते आहेत त्यांची कुठेतरी धाकधूक वाढताना आपल्याला बघायला मिळते. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकांचा निकाल जसजसा जवळ येतोय तसतसं महायुतीचं टेन्शन वाढत चालल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. फक्त राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये अशा स्वरूपाचं चित्र आहे. 400 प्लसचा नारा या ठिकाणी देशभरामध्ये देण्यात आलेला आहे. तो 400 प्लसचा नारा हा पार होणार का हे येत्या 4 जूनलाच आपल्याला कळेल. मात्र त्याआधी आता सर्वच जण कल या ठिकाणी सांगताना बघायला मिळत आहेत. अनेक वेगवेगळ्या आपण जर बघितलं असेल तर माध्यमातून आपल्याला पोल जे आहेत ते समोर येताना बघायला मिळतात आणि याच निमित्तानं आता महायुतीचं टेन्शन जे आहे ते हळूहळू आपल्याला वाढताना या ठिकाणी बघायला मिळत आहे. 8 ते 10 जागांवरती उमेदवारांची जी निवड आहे ती चुकल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं महायुतीची धाकधूक जी आहे ती अधिक वाढली आहे. भाजप आणि शिवसेनेनं 8 ते 10 जागांवर वेगळे उमेदवार दिले असते तर त्याचा फायदा झाला असता, असा देखील एक मतप्रवाह महायुतीतील नेत्यांमध्ये असल्याचं बघायला मिळतं. विशेष म्हणजे हा फटका विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये अधिक बसणार असल्याचं बघायला मिळतं. मराठवाड्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू आणि केंद्रस्थान या ठिकाणी मराठवाड्यामध्ये होतं, त्यातलं त्यात अंबडमध्ये. त्यामुळे या ठिकाणी मराठा आरक्षणाचा रोष देखील आणि मुस्लिम आरक्षणाचा देखील रोष या ठिकाणी भाजप कुठेतरी ओढून घेताना आपल्याला बघायला मिळत आहे आणि त्याचाच फटका आता या लोकसभा निवडणुकीमध्ये बसताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आगामी काळामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये देखील असंच चित्र राहिलं तर निश्चितच कुठेतरी महायुतीच्या जागा ज्या आहेत त्या घटताना आपल्याला बघायला मिळणार आहे. कोणकोणते मतदारसंघ सध्या डेंजर झोनमध्ये आहेत ज्यांनी महायुतीच्या नेत्यांचं टेन्शन वाढवलंय ते आपण जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे विदर्भामध्ये मोठा फटका बसणार असल्याचं सांगितलं जात आहे. वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी देणं गरजेचं होतं असा एक मतप्रवाह विदर्भातील नेत्यांमध्ये तयार झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. त्यामुळं कुठेतरी उमेदवारांचा जो काही विजयाचा फटका आहे तो या ठिकाणी बसताना आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांना पराभवाची झळ देखील या ठिकाणी सोसावी लागू शकते अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. विशेष म्हणजे महायुतीचे जे काही उमेदवार होते यांना त्या तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये जो नेरेटिव्ह मतदारांमध्ये सेट करणं गरजेचं होता तो करता आला नाही, ती छाप त्यांच्यावरती पाडता आली नाही आणि त्यामुळेच कुठेतरी आता हा गोंधळ उडल्याचा आपल्याला बघायला मिळतोय. मात्र आगामी काळात काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. भाजप पक्ष संघटनेतील जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यामध्ये आता एकच चर्चा सुरू झालेली आहे की या ठिकाणी जर नवीन उमेदवार दिलेले असते तर निश्चितच त्या ठिकाणी त्यांची विजयी घोडदौड जी आहे ती कायम राहिली असती. सुरुवातीचे आणि आधीचे जे काही या ठिकाणी विद्यमान खासदार होते त्यांनी तितकेसे जनतेची कामं केली नाहीत किंवा जनतेसोबत त्यांना तो जनसंपर्क जो आहे तो जोडून ठेवता आला नाही आणि त्यामुळेच कुठेतरी ही ज्या काही बाबी आहेत त्या पराभवाचे कारण ठरू शकतात असं सांगितलं जात आहे. महायुतीतील इतर मित्रपक्ष जे आहेत त्यांच्या उमेदवाराबाबत देखील असाच गोंधळ उडल्याची चर्चा सध्या नेत्यांमध्ये रंगल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. यामुळे महायुतीचा प्रयोग जो आहे तो फसणार की काय अशी भीती आता महायुतीच्या नेत्यांमध्येच या ठिकाणी निर्माण झाली आहे. यात शिंदे गटानं लढवलेल्या जागांचा देखील अधिक समावेश असल्याचं बोललं जात आहे. शिंदे गटानं हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देणं, बुलढाण्यात प्रतापराव जाधवांना पुन्हा उमेदवारी दिली, रविकांत तुपकरांच्या कामगिरीनं या ठिकाणी जे काही जाधव आहेत त्यांच्या विजयाचं गणित त्या ठिकाणी फुलू शकतं. मात्र त्या ठिकाणी रविकांत तुपकर यांनी तितकं प्रभावी काम करणं देखील गरजेचं होतं, मात्र ते काम केलंय की नाही असा प्रश्न देखील आता या ठिकाणी उपस्थित होतोय. ते काम जर केलं असेल तर निश्चितच या ठिकाणी शिंदेच्या उमेदवाराचा विजय होऊ शकतो. मात्र तशा पद्धतीने जर काम झालं नसेल तर निश्चितच त्यांना पराभवाची झळ सोसावी लागू शकते, तशी शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे आपण जर इकडे बघितलं असेल तर दक्षिण मुंबईची जी जागा आहे ती ही शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्याऐवजी भाजपकडून राहुल नार्वेकर किंवा मंगलप्रभात लोढा यांना दिली असती तर निश्चितच त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचा विजय झाला असता, अशी देखील एक शक्यता सध्या राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जाते. तशी जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात या संदर्भामध्ये धुसफूस असल्याचं बघायला मिळत आहे. त्या ठिकाणी तर्कवितर्क लढवले जातात. आगामी काळात काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अजित पवार यांना ज्या काही जागा दिलेल्या होत्या, यांच्या वाट्याला ज्या काही जागा आलेल्या होत्या त्या जागांबाबत देखील असाच गोंधळ निर्माण झालेला आहे. अनेक ठिकाणी अजित पवारांना या ठिकाणी खाते देखील उघडता येणार नाही असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे शिंदे गटातून आयात केलेले जे काही शिवाजीराव आढळराव पाटील होते यांच्या संदर्भात देखील तशीच चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे की त्या ठिकाणी त्यांना देखील पराभवाला सामोरं जावं लागू शकतं. शिंदे गटातून त्यांना राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याऐवजी दुसऱ्या उमेदवाराला त्या ठिकाणी संधी दिली असती तर निश्चितच त्या ठिकाणी ते विजयी झाले असते असं देखील सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर धाराशिवमध्ये आमदार राणा जगजित सिंह यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना घड्याळ चिन्हावरती लढवायला लावणं देखील विरोधात जाऊ शकतं असं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्या ठिकाणी देखील महायुतीला पराभवाची झळ पोचू शकते. विशेष म्हणजे ज्या पद्धतीनं भाषण आक्रमक करणं गरजेचं होतं, ज्या पद्धतीनं प्रचाराची रणधुमाळी, प्रचाराची धुरा सांभाळणं गरजेचं होतं, त्यामध्ये कुठेतरी महायुतीचे उमेदवार कमी पडलेत असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे महायुतीचा जो काही विकासाचा अजेंडा होता किंवा जे काही विकासाचे मुद्दे होते, जो काही विकासाचा नेरेटिव्ह सेट करणं गरजेचं होता तो सेट करण्यामध्ये कुठेतरी महायुतीचे उमेदवार कमी पडलेत की काय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळते, जोर धरताना आपल्याला बघायला मिळते. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर शिरूरमध्ये देखील अशाच पद्धतीची परिस्थिती उत्पन्न झालेली आहे. अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील असा सामना रंगताना आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मात्र कुठेतरी त्या ठिकाणी देखील आढळराव यांची ताकद कमी पडताना बघायला मिळते. त्यामुळं अमोल कोल्हेंचा जो काही विजय आहे हा निश्चित मानला जातोय. निसटता पराभव या ठिकाणी होताना आपल्याला आढळरावांचा बघायला मिळेल. विशेष म्हणजे त्या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर अमोल कोल्हे यांनी चांगल्या पद्धतीनं कामं देखील केलेत, असा मतदारांमध्ये एक मतप्रवाह होता. विशेष म्हणजे शिंदे गटातून थेट अजित पवार गटामध्ये जाणं, घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवणं हे कुठेतरी मतदारांना पचनी पडणार नव्हतं आणि त्यामुळेच कुठेतरी मतदारांचा कल हा अधिक अमोल कोल्हे यांच्या बाजूने जाताना आपल्याला बघायला मिळाला आणि त्यामुळे तिथं देखील अजित पवार यांच्या उमेदवाराचा पराभव होऊ शकतो असं सांगितलं जातं.
दुसरीकडे अजित पवारांच्याच कोट्यातून जी काही उमेदवारी महादेव जानकर यांना परभणीतून दिलेली होती ती देखील जागा जी आहे ती धोक्यात असल्याचं बोललं जात आहे. त्या ठिकाणी बंडू जाधव यांचा विजय होईल असं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर त्या ठिकाणी पूर्वीपासून शिवसेनेचा तो एक हाती गड राहिलेला आहे आणि शिवसेनेची मोठी ताकद त्या ठिकाणी आहे. त्यामुळे शिवसेना पुन्हा एकदा तो गड राखताना आपल्याला बघायला मिळेल. आपण जर बघितलं असेल तर आतापर्यंत त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं शिवसेनेनं एक नेरेटिव्ह सेट करून ठेवलेला आहे, हिंदुत्वाचा असेल किंवा शिवसेनेचा बालेकिल्ला तो मजबूत करण्याच्या ज्या काही गोष्टी असतील, ज्या पॉइंटवरती त्या ठिकाणचं राजकारण चालतं, त्या सर्व गोष्टींना कुठेतरी एकत्रित करून या ठिकाणी जाधव यांनी आपला विजय जो आहे तो त्या ठिकाणी पक्का केलेला आहे आणि त्यामुळेच कुठेतरी त्या ठिकाणचे जे काही विद्यमान खासदार होते बंडू बॉस त्यांचा विजय पुन्हा एकदा त्या ठिकाणी होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षण हा महत्त्वाचा मुद्दा होता आणि त्याला लागूनच या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर महादेव जानकर हे OBC Elgar मेळाव्यामध्ये देखील सहभागी झालेले होते. त्यामुळं मराठा समाजाची जी काही मतं होती किंवा जे काही हक्काचं वोट बँक होतं ते या ठिकाणी जाधव यांच्याकडे जाताना आपल्याला बघायला मिळतंय किंवा ठाकरे गटाचे जे काही उमेदवार आहेत त्यांच्याकडे जाताना आपल्याला ते बघायला मिळत आहे. त्याचाच फटका या ठिकाणी मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला आणि महायुतीला बसताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आगामी काळामध्ये देखील अशाच पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळेल. विशेष म्हणजे महायुतीला मराठा आरक्षण आणि मुस्लिमांच्या ध्रुवीकरणाचा मुद्दा जो आहे तो डोकादुखी ठरण्याचा बोललं जात आहे, तशी शक्यता वर्तवली जाते. यात मात्र उमेदवारांची चुकलेली जी काही निवड आहे यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये तब्बल 8 ते 9 जागांवरती नुकसानकारक ठरणारा हा निर्णय त्यांचा आहे आणि त्यामुळं आगामी काळामध्ये नेमकी कशा पद्धतीनं आता आगामी काळामध्ये नेमकी कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींमधून सावरताना आपल्याला महायुती दिसायला मिळणार आहे ते देखील बघायला मिळेल. विशेष म्हणजे 4 जूनला निकाल हाती येणार आहे, त्यावेळी हे चित्र जे आहे ते स्पष्ट होताना आपल्याला बघायला मिळेल. दुसरीकडे या सगळ्या गोष्टींचा आपण आढावा घेताना जर बघितला असेल तर प्रचाराच्या जशा जशा रणधुमाळी संपत आल्या तसे तसे मात्र कुठेतरी आरोप प्रत्यारोपाच्या ज्या फेऱ्या आहेत त्या झडताना आपल्याला बघायला मिळाल्या. म्हणजे 2019 मध्ये ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालेलं होतं तेच वातावरण सध्या आपल्याला 2024च्या या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार उभे होते त्या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही असे ओरड होताना आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरीकडे ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार उभे होते त्या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी काम केले नाही अशी देखील एक ओरड आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये नेमकी कशा पद्धतीनं विधानसभेला ही महायुती टिकणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर अजित पवार हे फारसे सक्रिय असल्याचं आपल्याला महायुतीमध्ये दिसले नाही, कारण त्यांचा पूर्णपणे फोकस जर बघितला असेल आपण तर तो त्यांच्या पक्षावरती आणि त्यांच्या संघटनेवरती असल्याचं बघायला मिळालं. विशेष म्हणजे नरेंद्र मोदी यांनी 14 पेक्षा जास्त सभा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घेतल्या, त्यातील त्यांनी फक्त 2 ते 3च सभेला या ठिकाणी हजेरी लावलेली होती. मुंबईच्या सभेला देखील ते उपस्थित राहणार की नाही राहणार अशी शंका उपस्थित करण्यात आलेली होती. आजाराचं कारण सुरुवातीला देण्यात आलेलं होतं, मात्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा काही बदल करून पुन्हा अजित पवारांनी त्या ठिकाणी हजेरी लावली आणि जी काही चर्चा रंगलेली होती ते चर्चेला पूर्णविराम देण्याचं काम केलेलं होतं. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा अजित पवार जे आहेत ते not reachable झाल्याची चर्चा माध्यमांमध्ये रंगताना आपण बघितली. राजकीय वर्तुळामध्ये अशी देखील चर्चा रंगू लागलेली होती की अजित पवार हे कधीही महायुतीतून बाहेर पडू शकतात, कारण अजित पवारांच्या गटाला विधानसभेमध्ये जवळपास 80 ते 90 जागांची अपेक्षा आहे, ज्या ठिकाणी भाजप हे कधीही मान्य करणार नाही. ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच झालेली होती, हीच रस्सीखेच आगामी काळामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये होऊ नये याचीच काळजी घेण्यासाठी कुठेतरी शिंदे देखील प्रयत्न करताना आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे जागा वाटपामध्ये शिंदेंचा वर्चस्व असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. मात्र त्याच ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे 15 लोकसभा निवडणुकीच्या जागा त्यांनी या ठिकाणी लढवलेल्या आहेत. त्या ठिकाणी आता किती उमेदवार त्यांची निवडून येतात हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये उद्धव ठाकरे यांनी अगदी प्रभावीपणे या ठिकाणी भाषणं केलेली आहेत, अगदी प्रभावीपणे त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत. ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली जात होती किंवा ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे ही त्यांची जी विचारसरणी आहे ती जनतेपर्यंत ते पोहोचू शकणार नाही किंवा जनता त्या विचारसरणीला एक्सेप्ट करणार नाही असं सांगितलं जात होतं, त्याच ठिकाणी मात्र जनतेचा मोठा पाठिंबा या ठिकाणी महाविकास आघाडी आणि सोबतच ठाकरे गटाला अधिक मिळताना आपल्याला बघायला मिळाला. त्यामुळं आगामी काळामध्ये जास्तीत जास्त जागा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या देखील निवडून येताना आपल्याला बघायला मिळतील. विशेष म्हणजे महायुतीला 28 ते 30 जागांवरती समाधान मानावं लागेल अशी देखील एक शक्यता वर्तवली जाते. तसे पोल समोर येत आहेत. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर तावडे समितींना गेल्या 6 महिन्यांपासूनच काही सर्वे केलेले होते. 2 वेळा त्यांनी जे काही राष्ट्रीय कार्यकारिणी आहे त्यांच्याकडे हे सर्वेचे जे काही अहवाल आहे ते सबमिट केलेले होते. भाजप पक्षश्रेष्ठींशी त्यांनी संवाद साधलेला होता आणि त्या अहवालाच्या अंतिम काय नेमके आलेलं आहे, त्या अहवालामध्ये नेमकी काय सिद्ध होत आहे हे मुद्दे त्यांनी प्रकर्षांना मांडण्याचं काम केलेलं होतं. मात्र त्यांच्या या अहवालांना फार गांभीर्यानं घेतल्यात मात्र त्यांच्या या एकूणच अहवालांना फार गांभीर्यानं घेतलं गेलं नाही. त्यामुळेच कुठेतरी आता या ठिकाणी अनेक सीट जे आहेत ती धोक्यात असल्याची, डेंजर झोनमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे त्यांनी शिंदे गटातील जवळपास 5 ते 6 चेहरे बदलणं गरजेचे आहेत असं सांगितलेलं होतं, मात्र ते 5 ते 6 चेहरे बदलण्यात आलेले नाही, 2 ते 3च चेहरे या ठिकाणी बदलण्यात आलेले आहेत. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर भाजपच्या उमेदवारांसंदर्भात देखील त्यांनी अशाच पद्धतीची जी काही शक्यता आहे, जी काही भीती आहे ती वर्तवलेली होती. मात्र त्या संदर्भात देखील कुठल्याही प्रकारची काळजी घेण्यात आलेली नाही. अनेक उमेदवारांना या ठिकाणी पुन्हा निवडणुकीची संधी देण्यात आलेली होती आणि त्याच ठिकाणी आता कुठेतरी त्याचं जी झळ आहे किंवा जे पराभवाचा सामना आहे तो करावा लागणार आहे. मात्र आगामी काळामध्ये विधानसभा निवडणुकीसंदर्भात देखील ज्या पद्धतीनं अहवाल तावडे समितीनं सादर केलेले आहेत त्याची काळजी घेतल्या जाणार का, त्यानुसार व्यूहरचना भाजप पुन्हा करणार का, हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी भाजपची डोकेदुखी ही मराठवाडा आणि विदर्भामध्ये अधिक वाढल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीला फायदा होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. काँग्रेसच्या जवळपास 405 जागा वाढणार असल्याचं बोललं जात आहे, तर दुसरीकडे शरद पवार यांच्या देखील गटाला अधिक जागा मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. उद्धव ठाकरे देखील मागे राहताना आपल्याला बघायला मिळणार नाही, तर ते देखील या ठिकाणी सरशी घेताना आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीनं 45 प्लसचा नारा भाजपनं दिलेला होता तो 45 प्लसचा नारा पूर्ण होताना आपल्याला बघायला मिळणार नाहीये. 30 पेक्षा अधिक जागा मिळतानाच या ठिकाणी भाजपची दमछाक होताना आपल्याला बघायला मिळेल. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर काही ठिकाणी भाजपनं आणि महायुतीतील शिवसेनेनं नवीन चेहरे देण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी मात्र विजय त्यांचा निश्चित मानला जातोय. तसा एक नेरेटिव्ह त्यांना सेट करता आलेला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील महायुतीच्या उमेदवाराचा विजय जो आहे तो निश्चित मानला जातोय. निसटता विजय या ठिकाणी संदीपान भुमरे यांचा होऊ शकतो अशी देखील एक शक्यता वर्तवली जाते. मात्र आगामी काळामध्ये काय होतं हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. 4 जूनला निकाल हाती येणार आहेत, त्यावेळी मात्र ही सर्व जी चित्र आहेत ती स्पष्ट होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे आगामी काळात काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आमच्या चॅनलशी जोडून राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करावा. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं.